Hello, good morning. कसे आहात सगळे? I hope मजेतच असाल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या कुकिंग चॅनलवर. खूप दिवसांनी आज व्हिडिओ येत आहे. चला बघूया आजची नवीन रेसिपी. सो आजच्या रेसिपीचं नाव आहे कोथिंबीर वडी. चला स्टार्ट करूया. इथे मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ करून चांगली पाण्यात धुवून घेतली आहे. कोथिंबीरीचे देठ मोठे असतील तर ते बाजूला काढून ठेवायचे आहे. धुवून झाल्यानंतर मी एकदम बारीक कापून घेतली आहे. आता ह्याच्यात आपण बाकी सगळे मसाले आणि पीठ मिक्स करूया. इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. ह्यासाठी मी दोन वाट्या बेसन ॲड केलं आहे. अर्धी वाटी तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. त्याच्यानंतर आपण आता एक एक करून सर्व मसाले ॲड करून घेऊया. मसाल्यांमध्ये हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडा गरम मसाला आणि आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट मी ॲड करून घेणार आहे. त्यानंतर ज्यांना आवडत असेल ते थोडासा ओवासुद्धा ह्यात ॲड करू शकतात, जेणेकरून पोटाला आपल्या त्रास होणार नाही. तर मी थोडा ओवासुद्धा ह्यात ॲड करत आहे. आता हे सर्व पदार्थ ॲड करून झाल्यावर हे पीठ छान आपण मळून घ्यायचं आहे. आता आपण हे सगळे पदार्थ एक व्यवस्थित एकजीव करून घेऊया. जसा चपातीचा पिठाचा गोळा आपण तयार करतो तसा आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे घट्ट. शक्यतो पाणी ॲड करू नका, आधी तुम्ही सर्व मिक्स करून घ्या. जर गरज वाटत असेल तरच थोडं थोडं करून पाणी ॲड करा. आता घट्ट गोळा आपण ह्याचा व्यवस्थित तयार करून घेऊया. बघू शकता विदाऊट पाणी ॲड करता माझं हे आता एवढं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की घट्ट आहे तर थोडं थोडं पाणी शिंपडून तुम्ही ते थोडंसं मऊ करू शकता. आता हे मी दोन पार्टमध्ये डिवाइड करून ह्याचे लांब असे गोळे करून मी हे उकडायला ठेवणार आहे. व्यवस्थित आपल्याला शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवं तो शेप तुम्ही ह्यात देऊ शकता. असं नाही कंपल्सरी नाही आहे की ह्या शेपमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. अगदी तुम्ही प्लेटमध्ये थापूनही हे शिजवायला तुम्ही ठेवू शकता. आता गॅसवर मी हे एका टोपात पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यावर आपण चाळण ठेवून त्यामध्ये आता हे आपण बॉईल करून घेणार आहोत. सर्वप्रथम चाळणीला मी थोडं तेल लावून घेते, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही. पाणी गरम झाल्यावर आता आपण हे बॉईल करत ठेवून देऊया. अगदी सोपी रेसिपी आहे, अगदी पटकन होते. इव्हिनिंगचं स्नॅक्ससाठी हा एक अगदी उत्तम आयटम होऊ शकतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. लहान मुलांनाही अगदी आवर्जून आवडेल अशी ही रेसिपी आहे. आता मी हे ऑइलिंग करून घेतलेलं आहे. आता पाणी तापलेलं आहे आपलं, आपण हे बॉईल करत ठेवूया.
कमीत कमी पंधरा मिनटं तरी मी हे ठेवणार आहे मीडियम फ्लेमवर. दहा मिनिटांनी आपण चेक करून घेऊ की झालं आहे की नाही. आता हे आपण दहा मिनिटानंतर चेक करत आहोत. बघूया आपलं झालं आहे की नाही. ह्याला बोट लावून बघायचं आहे. जर तुमच्या बोटाला चिकटत नसेल म्हणजे हे तुमचं झालेलं आहे. आता फक्त मी अजून चार ते पाच मिनटं झाकण ठेवून शिजवणार आहे. त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. आता आपलं हे कोथिंबीर वडीचं बॅटर शिजून रेडी झालं आहे. आता हे आपण थंड करत ठेवूया. हे थंड झाल्यानंतर ह्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. बघू शकता अगदी व्यवस्थित झालेलं आहे आपलं हे तयार. आता ह्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. अगदी छान आपल्या वड्या ह्या तयार झाल्या आहेत. आता आपण ह्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण मी तर ज्या मोस्ट ऑफ शॅलो फ्रायच प्रिफर करते. आता आपण ह्या पॅनवर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि त्यात ह्या शॅलो फ्राय करून घेऊया.
दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत फ्राय करून घेतल्यावर खाण्यासाठी रेडी आहेत आपल्या या कोथिंबीर वड्या. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशा झाल्या आहेत ते. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Till then bye bye.